हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज सकाळीच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. फक्त फ्रेश झाली आणि आहे त्या अवतारामध्ये मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तसं पण रोज काय मी आवरून वगैरे व्हिडिओ बनवतच नाही आहे, त्या अवतारामध्येच बनवते. पण आज सकाळीच व्हिडिओ बनवला होता आणि लवकर उठल्यामुळे ना आणि रात्रीची झोप पण पूर्ण होत नाही, त्यामुळे डोळ्यावरची झोप काय जात नव्हती, त्यामुळे चेहरा एकदम असा वेगळाच दिसत होता. तरी पण म्हटलं सकाळी थोडी व्हिडिओला सुरुवात करूया, कारण खूपच व्हिडिओना लेट लेट होतो आहे, बनवायला वगैरे लेट होतो आहे. त्यामुळे म्हटलं आज थोडा वेळ पण होता, म्हटलं सकाळीच व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. आणि पचे डॅडू सकाळीच कामाला गेले होते. आता ते थोडं सकाळीच 1-1.5 तासासाठी कामाला जातात, परत येऊन वगैरे रोजच्या ऑफिसला वगैरे जातात. त्यामुळे सकाळीच व्हिडिओला थोडा वेळ होता म्हणून व्हिडिओ बनवायला घेतला. आज भाजीसाठी वाफेवरचं वांगं बनवलं होतं आणि आमटीसाठी डाळ बनवली होती. त्यामुळे इथं पहिल्यांदा डाळ वगैरे कुकरला लावून घेतली पहिल्यांदा आणि डाळ फोडणीला वगैरे घालून घेतला आणि दुसऱ्या साईडला इथं भाजीसाठी वांगं वगैरे पण शिजायला ठेवलं होतं. कुकर पहिल्यांदा डाळीचा लावला आणि मी आंघोळीला गेली होती, तोपर्यंत कुकरला डाळ वगैरे पण शिट्ट्या झाल्या होत्या आणि थोड्या वेळाने थंड पण झाला. त्यामुळे पहिल्यांदा डाळ वगैरे फोडणीला घातली आणि नंतर भाताचा कुकर वगैरे लावणार होती. आता भाजी पण शिजली होती, तोपर्यंत कुकर पण तांदूळ वगैरे धुवून ठेवले, म्हणजे लगेचच भाजी शिजल्या शिजल्या मला कुकर लावता येईल. आणि भाजी शिजली तशी लगेच त्याच साईडला कुकर वगैरे लावून घेतला आणि तोपर्यंत मी चपातीसाठी पीठ वगैरे मळून घेतला. आता मी पीठ वगैरे मळून जास्त वेळ वगैरे ठेवतच नाही, लगेच चपाती बनवते, कारण वेळ सकाळी खूप कमी होता आणि चपातीचं पीठ वगैरे अगोदर मला मळायची सवयच नाही. जेव्हा बनवायचे असते ना तेव्हाच मळायला वगैरे घेते, कारण अगोदर मला खूपच गडबड होते, त्यामुळे पीठ वगैरे मळून ठेवायला वेळच भेटत नाही. पण पीठ वगैरे मळून ठेवलं ना तर खूप छान चपात्या होतात, पण खूप गडबड असल्यामुळे काय होत नाही, लगेचच मळून मी चपाती वगैरे बनवते. आणि दुसऱ्या साईडला आमटीचं पण गॅस आमटी पण झाली होती, मग लगेचच त्या साईडला चपाती वगैरे बनवायला घेतली. आणि त्यानंतर परचे डॅडू वगैरे पण आले होते, त्यांचं मग नाश्ता वगैरे दिला आणि नंतर मग डबा वगैरे काय भरून ठेवायचा होता तो वगैरे भरून वगैरे ठेवला. आज बराच वेळ होता मला, कारण लवकर उठल्यामुळे थोडा वेळ पण होता. आणि सर्व मग भांडी वगैरे होती ना ती पहिली काढून वगैरे घेतली आणि थोडं थोडं जेवण उरलं होतं, त्यामुळे सगळी मोठी मोठी पातेले वगैरे होती किंवा कढई वगैरे होती, त्यातलं थोडं थोडंच असल्यामुळे छोट्या छोट्या पातेल्यामध्ये वगैरे काढून ठेवलं, म्हणजे संध्याकाळी थोडी भांडी कमी पडतात. एकदाच सकाळी भरपूर वगैरे भांडी पडतात. आणि आज ही भांडी बघू शकता, पूर्ण बाथरूम भरलेला होता.
भांड्यांनी आणि स्वामी पण त्यामध्ये लोडबोड करत असतो, त्यामुळे कपडे पण भरपूर होते. फरशी फक्त पुसून वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर मग काय व्हिडिओ बनवलाच नाही, डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ बनवला. आता संध्याकाळी कसं झोपून पण संध्याकाळी पण झोपून उठली ना तशीच होती आज तर. पण मी फ्रेश वगैरे पण झाली नव्हती, कारण बड्डे दिवशी ना सर्व पसारा जो झाला होता, कपडे वगैरे जे काढले होते नवीन ना ते सर्व तसेच पडलेले होते आणि जे नवीन वगैरे काय स्वामीला एक कपडे वगैरे आले वगैरे होते ते सर्व तसेच ठेवलेले होते. 2-3 दिवस त्याच्यामध्येच गेले, सर्व तसाच पसारा वगैरे पडून राहिला होता. मग आज ठरवलं होतं दुपारी आवरून वगैरे झाल्यानंतर लगेचच सर्व ते कपडे वगैरे घडी करून ठेवायचं असं ठरवलं होतं. पण आज लवकर आवरलं तसं मी आज लवकरच वगैरे जेवण वगैरे करून घेतलं आणि जेवल्यानंतर मला ना लगेच झोप वगैरे येते आणि कंटाळा येतो. झोप जरी नाही आली ना तरी मी मोबाईल वगैरे बघत बसले ना तर मग मला कामं वगैरे करायचा खूपच कंटाळा येतो. त्यामुळे तशीच झोपून दिलं आणि ठरवलं होतं आज लवकर उठायचं रोजच्यापेक्षा आणि कसंही करून आज सर्व कपड्यांचा पसारा काढूनच ठेवायचा. त्यामुळे जशी उठली होती तशी काही फ्रेश वगैरे झाली नाही, चहा वगैरे पण काही आज बनवलं नाही आहे. त्या अवतारामध्येच आता सर्व कपड्यांची घडी वगैरे करायला घेतली, कारण चहा वगैरे जर बनवायला गेली ना मग परत लगेच स्वयंपाकाची वगैरे तयारी करत राहणार, मग परत तसंच राहून जाणार, मग ते दुसऱ्या दिवशी जातं. त्यामुळे कपडे वगैरे पहिल्यांदा घडी वगैरे करून ठेवले, जे माझ्या साड्या वगैरे पण काढून ठेवल्या वगैरे होत्या त्या सर्व लावून वगैरे घेतलं आणि रोजच्या वापरातले पण थोडेफार कपडे विस्कटले वगैरे होते ते पण सर्व लावून वगैरे घेतले आणि नंतरच मग चहा वगैरे प्यायला गेली मी. कपडे घडी करायला काढले होते, त्यामुळे स्वामीची त्याच्यामध्ये खूप मस्ती चालली होती.
काय पे पे नुसतं पडलं पडलं पडलं. चला टी बनवूया, चला चला. नको तुला, मग मला पाहिजे.
त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाली आणि लगेच चहा वगैरे बनवायला आली होती. आणि हा व्हिडिओ होता साधारण सोमवारी होता, एकादशीच्या दिवशी दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. थोडा व्हिडिओ लेटच येत आहे, पण व्हिडिओ सॉरी करून ठेवलेले आहेत, मग डिलीट कसं करायचं म्हणून थोडा लेट का होईना पण पोस्ट करते मी. हा दुसऱ्या दिवशी एकादशीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ होता आणि एकादशीच्या दिवशी आमच्या गावाला तुळशीचे लग्न वगैरे काही नाही केली होती, दुसऱ्या दिवशी केली होती आणि कोल्हापूरमध्ये त्याच दिवशी केली होती. आणि आमच्या गावाला तुळशीच्या लग्ना दिवशी काहीतरी वेगळं वगैरे स्वयंपाक बनवतात. आता ह्या साईडला पुरणपोळ्या वगैरे जास्त बनवतात, तसं आमच्या गावाला वगैरे वडा वगैरे असं उसळ आणि किंवा पुरी भाजीचं वगैरे असं जेवण बनवतात. आणि माझ्या हे काय लक्षात नव्हतं, कारण आज नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो. आता आमच्या गावाला दुपारी दाखवतात कोकणामध्ये आणि ह्या साईडला सासरी माझ्या संध्याकाळी वगैरे दाखवतात.
माझ्या काय हे लक्षात नव्हतं नैवेद्य वगैरे काय आज दाखवायला पाहिजे होता, पण सकाळी दीदीचा कॉल आला होता तेव्हा असं बोलता बोलता दीदी बोलली होती आज काय स्पेशल बनवणार आहेस. म्हटलं आज काय नाही बनवणार, आज काय आहे स्पेशल बनवायचं. पण दीदी बोलली आज तुळशीचं लग्न आहे, काहीतरी बनव वगैरे स्पेशल असं बोलली होती, असं मस्करीमध्ये बोलली होती. मग माझ्या लक्षात आलं नैवेद्य दाखवला पाहिजे हो म्हणून. आणि दीदी असं बोलली होती मी संध्याकाळी येणार आहे काहीतरी स्पेशल बनव, पण मला वाटलं मस्करी वगैरे करते आहे, त्यामुळे काय मी जास्त मनावर वगैरे पण घेतली नाही, येईल असं काय मनात पण होतं माझ्या. आणि नंतर मी विसरून पण गेली आणि काही दुसऱ्या उसळ वगैरे बनवण्यासाठी काही वगैरे वाटाणे वगैरे भिजत वगैरे ठेवले नाही, विसरूनच गेले. आणि मला 4:30च्या आसपास लक्षात आलं. मग 4:30 वाजता मी उठली आणि उठली तेव्हाच मग मी छोले वगैरे होते ते भिजण्यासाठी ठेवले होते. आणि नंतर मग मी कपडे जे काय आवरायचे होते ते आवरले आणि तोपर्यंत छोले पण 2-3 तास छान भिजले होते. त्यामुळे पहिल्यांदा इथं चहा बनवायच्या अगोदर छोले वगैरे उकडवायला ठेवले आणि नंतर चहा वगैरे बनवायला घेतला. आणि आज पुरी आणि छोल्याची उसळ बनवणार होती आणि जेवण बनवत होती संध्याकाळी, तोपर्यंत दीदी अचानक घरी आली. मला काही माहीत नव्हतं, त्यामुळे असं मला मस्करी वाटली होती. आणि अचानक दरवाजा उघडला आणि ती आतमध्ये आली, मला तर खूप वेगळंच वाटलं. आणि मी काय थोडंच बनवलं होतं, आम्हाला पूर्ण एवढंच असं बनवलं. तर जर येणार होती माहीत असतं तर थोडं एक्स्ट्रा बनवलं असतं, कारण तिचा 16 सोमवार चालू आहे, त्यामुळे आज तिचा दिवसभर उपवास होता. त्यामुळे आली तरी काही ते घरी खाणार नव्हती, कारण सोमवारचा उपवास ती रात्री काही जेवतच नाही. पण थोडं डब्यातून वगैरे दिलं असतं. नंतर मलाच वाईट वाटलं, अरे मी जास्त बनवलं असतं तर तिला वगैरे दिलं असतं. पण थोडं काय चार पाच वगैरे अशा थोड्याच पुऱ्या दिल्या आणि थोडी भाजी वगैरे डब्यातून घालून दिली, कारण तिला लगेच जायचं होतं. श्रीला घरी ठेवून आली होती, कारण ती 16 सोमवारची पूजा करून मंदिरामध्ये प्रसाद द्यायला आली होती, ती तिथूनच इकडे आली होती. त्यामुळे श्रीला पण काय सांगून आली नाही आणि त्यामुळे लगेचच साधारण 10 मिनिटांमध्ये वगैरे ती गेली. त्यानंतर मी जेवण आज छोलेची भाजी एकदम घट्ट आणि पातळ एकच बनवणार होती, कारण भाजी आमटी वेगळं काही बनवणार नव्हतं. छोलेची उसळच एकदम भातासोबत आणि आमटीसोबत खायला येईल असंच एक बनवणार होती, कारण डबल डबल जेवण करायचा खूप कंटाळा येतो. त्यामुळे छोलेची भाजी मी ज्या बड्डे दिवशी माझी बहीण वगैरे आली होती ना त्या दिवशी बनवली होती, खूप छान झाली होती. तेव्हाच मला ती भाजी परत कधी बनवेन असं झालं होतं. त्यामुळे आज काय मुहूर्त लागला, त्यामुळे मी लगेच आजच बनवली. आणि मला आणि दीदी आणि साधारण 8 वाजेपर्यंत आली होती. त्याच्या अगोदर माझं भाजी बनवून झाली होती आणि पुऱ्या बनवत होती, फक्त थोड्याच झाल्या होत्या पुऱ्या बनवून. पहिल्यांदा मी भाजी बनवल्या आणि शेवट पुऱ्या बनवायला घेतल्या.
आता ना इथे भाजीला फोडणी घातली होती आणि मसाला भाजेपर्यंत पहिलं म्हटलं पीठ मळून ठेवूया. मळून म्हणजे काय, पीठ मळून वगैरे ठेवणं नाही, कारण पुरीचं पीठ मळून ठेवतच नाहीत, लगेचच वगैरे बनवते मी. आणि रोजचं चपातीचं पीठ मी लगेचच चपाती वगैरे बनवते, पण जोपर्यंत मसाला वगैरे भाजीचा मसाला भाजत होता ना तोपर्यंत म्हटलं पीठ मळूया, म्हणजे भाजी तिकडे फोडणीला टाकून इकडे पुऱ्या वगैरे बनवायला घेईल. आणि इथं मी चपातीचं पीठ घातलं होतं थोडं, त्यामध्ये थोडं रवा पण घातला होता. रवा घातल्यावर खूप छान अशाच पुऱ्या होतात. आणि थोडी चिमूटभर साखर आणि चिमूटभर मीठ असं घातलं होतं. आता साखर घातल्यावर छान कलर येतो, त्यामुळे इथं मला दीदीने सांगितलं होतं साखर घातली का छान पुऱ्या दिसतात वगैरे. त्यामुळे इथं साखर वगैरे घातलं, मी पीठ वगैरे मळून ठेवलं. आणि तोपर्यंत इकडे भाजी आमटी आणि भाजी एकच होती. आमटीला तिथं छोले वगैरे टाकून घेतला आणि भाजी थोडी घट्ट पातळ करून घेतली आणि ती उकळण्यासाठी ठेवली. आणि नंतर मग इकडे चपाती वगैरे पुऱ्या लाटून वगैरे घेतल्या. आज ना मी पुऱ्या खूपच छोट्या छोट्या बनवल्या होत्या, एकदम ग्लासाच्या आकाराच्या बनवल्या होत्या, का मी पहिल्यांदाच एवढ्या छोट्या बनवल्या होत्या. मी रोज ना डब्याचं परीच्या डबा देते ना त्याच्या आकाराच्या बनवते, पण त्यांचा डबा आज घासायला टाकला होता ना, आल्यावर मी काही डबा घासून वगैरे ठेवला नव्हता लगेच. आणि घासायला जायचं वगैरे कंटाळा आला होता, कारण स्वामी मागणं किरकिर करत होता ना, मग म्हटलं लगेचच चपात्या पुऱ्या वगैरे लाटून घेऊया आणि परीला वगैरे भरून घ्यायला मग पटकन होतं, म्हणून मग म्हटलं आळसच केला आणि छोट्या छोट्या ग्लासाच्या आकाराच्या पुऱ्या केल्या होत्या आणि छानच वाटत होत्या खरं छोट्या छोट्या. पण अगोदर सगळ्या पुऱ्या थोड्या अगोदर वगैरे लाटून घेतल्या आणि स्वामी मागे किरकिर करत होता, मग तसंच ठेवलं आणि पहिलं स्वामीला वगैरे घेतलं, त्याला शांत वगैरे पहिल्यांदा करून घेतलं आणि मगच बाकीच्या पुऱ्या थोड्या लाटल्या आणि थोड्या लाटता लाटताच पुऱ्या बनवायला घेतल्या. आणि तोपर्यंतच पुऱ्या लाटत होती तोपर्यंत दीदी वगैरे आली होती. त्यानंतर तशाच पुऱ्या वगैरे ठेवल्या, तिच्यासोबत थोडा वेळ 10 मिनटं वगैरे मी बोलत राहिली. आणि परत ज्या पुऱ्या लाटून वगैरे ठेवल्या होत्या ना, मी एकाने एक एकावर एक ठेवल्या होत्या, त्या पूर्ण चिकटल्या पुन्हा. मग त्या सगळ्या पूर्ण गोळा केल्या आणि पुन्हा वगैरे लाटून घेतल्या. आज ना पुऱ्या एकदम छान टम्म फुगल्या होत्या आणि मस्त कलर पण छान आला होता पुऱ्यांना वगैरे. बघू शकता आजच्या पुऱ्या एकदम छान असे टम्म वगैरे फुगल्या होत्या आणि छोट्या छोट्याच होत्या, खूप भारी वाटत होत्या, मस्त वाटल्या मला आजच्या पुऱ्या. कारण मी आज दरवेळी ना खूप मोठ्या मोठ्या बनवते आणि एकदम आज छोट्या छोट्या झाल्या होत्या आणि मस्त कलर वगैरे पण खूप छान आला होता, असं असं लाल लाल वगैरे दिसत होत्या, मस्त झाल्या होत्या. त्याच्यानंतर पुऱ्या वगैरे लाटून घेतल्या आणि पहिल्यांदा नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर परीला वगैरे भरवलं आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे घेतला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर खरंच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.